नमस्कार, मी चित्रकार प्राध्यापक निरंजन नवले आपणासमोर स्वलिखित कविता सादर करतो आहे. रात्र अखेरची. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. आमच्यामधील अंतर किती असेल याचा विचार मी कधी करीतच नव्हतो, याचा विचार मी कधी करीतच नव्हतो. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. प्रत्येक दिवसाला नवीन सौंदर्य लिहून नववधूला लाजवेल अशी बहरून. प्रत्येक दिवसाला नवीन सौंदर्य लिहून नववधूला लाजवेल अशी बहरून माझ्या मनाला भुरळ घालत होती. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. ती माझ्याकडे येत होती, मी तिच्याकडे ओढत होतो. ती माझ्याकडे येत होती, मी तिच्याकडे ओढत होतो. तिचे नि माझे अंतर क्षणार्धाचे राहिले असता मी स्वतःला सावरीत होतो. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. मी आपल्या कामात मग्न असताना तिने मला हाक दिली, मी आली, मी आली. मी आपल्या कामात मग्न असताना तिने मला हाक दिली, मी आली, मी आली. मित्रांनो, ती अखेरची आणि शेवटची दोन हजार चोवीसच्या एकतीस डिसेंबरची रात्र होती. दोन हजार चोवीसच्या एकतीस डिसेंबरची रात्र होती. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. एवढ्यात मला आठविले, वेळ नसतो कधी कुणाचा, नाही तो कुणासाठी थांबलेला. एवढ्यात मला आठवले, वेळ नसतो कधी कुणाचा, नाही तो कुणासाठी थांबलेला. म्हणून मी एकदाचा प्रणाम केला आणि हसत हसत तिला निरोप दिला, हसत हसत तिला निरोप दिला. ती क्षितिजा पलीकडे होती, मी क्षितिजा अलीकडे होतो. धन्यवाद. आपणास ही कविता आवडल्यास निकान फाईन आर्ट्स या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या पुढील नवनवीन व्हिडिओ पाहता येतील व आनंद घेता येईल. धन्यवाद. जय गजानन.